Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. निवडणुकीचा माहोल, उद्याच्या मतदानासाठी कशा कार्यरत झाल्या सर्व यंत्रणा पहा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरसह राज्यातील अकरा मतदारसंघात उद्या सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान होणार आहे. त्यामुळे गेल्या महिनाभरापासून अटीतटीचे सुरू असलेले प्रचार युद्ध काल सायंकाळी संपलंय. रात्र वैऱ्याची आहे असं म्हणत सत्ताधारी आणि विरोधक आता रात्रीचा आणि गुपचूप प्रचार करू लागले. दुसरीकडे उद्याचे मतदान निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी निवडणूक आयोगानं तसंच Solapur जिल्हा प्रशासनानं यंत्रणा चांगलीच कामाला लावली आहे. निवडणूक आयोग, पोलीस अधिकारी कर्मचारी, निवडणूक ड्युटीवर असलेले कर्मचारी तसंच जिल्हा प्रशासन किती शिस्तबद्ध कार्य करते याची प्रचिती आपल्याला या निवडणुकीत येते. सोमवारी सकाळपासूनच निवडणुकीचे सर्व प्रकारचे साहित्य त्या त्या केंद्र प्रमुखांकडे शिस्तबद्ध पद्धतीनं वाटण्यात आलं. पोलीस बंदोबस्तामध्ये विविध विधानसभा मतदारसंघनिहाय निवडणुकीचे साहित्य घेऊन लाल परी तसंच खासगी वाहनं रवाना झाली. माढा आणि Solapur लोकसभा मतदारसंघात प्रत्येकी चार चार हजार पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस मतदार आहेत. या ठिकाणी काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे आमदार राम सातपुते या प्रमुख दोन उमेदवारांमध्येच खरी लढत आहे. माढा लोकसभा मतदारसंघात एकोणीस लाख नव्वद हजार सहाशे एक्केचाळीस मतदार आहेत. या ठिकाणी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध भाजपाचे विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांच्यात अटीतटीचा सामना होणार आहे. आता उद्या किती टक्के मतदान होणार याची हुरहुर लागली आहे. उजनी धरणातून दहा मे पासून Solapur शहराला पिण्यासाठी भीमा नदीतून सोडलं जाणार तब्बल साडेपाच टीएमसी पाणी. त्यामुळे सध्या मायनस चव्वेचाळीस टक्के पातळी असलेल्या उजनी धरणातील पाण्याची पातळी वीस मे पर्यंत मायनस साठ पर्यंत जाण्याची शक्यता. उजनी धरणातून वीस मे पासून Solapur महापालिकेला उजनी Solapur समांतर जलवाहिनीत पाणी उपसा करून घेण्यासाठी करावं लागणार ती बार पंपिंग. नाशिकच्या बडगुजर कंपनीला मिळाला दीड कोटींचा ठेका. निवडणुकीच्या मतदानामुळे उद्या Solapur शहर जिल्ह्यातील सर्व आठवडी बाजार तसंच Solapur मार्केट यार्ड बंद राहणार.
मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता येण्यासाठी Solapur कामगार आयुक्तांनी सर्व दुकानं, कारखाने यांना काढल्या नोटिसा, कामगारांना सुट्टी देण्याची सूचना. इलेक्शन ड्युटीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना एप्रिलपर्यंत इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट देणं महत्त्वाचं, तरीही Solapur जिल्ह्यातील अनेक कर्मचाऱ्यांना अद्याप सर्टिफिकेट दिलेलं नाही.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
काल सोलापुरात होतं चव्वेचाळीस पूर्णांक चार अंश तापमान. उद्या मतदानाच्या दिवशी उन्हाचा मतदारांना त्रास होऊ नये म्हणून सोळाशे सतरा मतदान केंद्रांवर आरोग्य पथकं करण्यात आली तैनात. Solapur लोकसभा मतदारसंघात नऊ हजार चारशे बासष्ट तर माढा लोकसभा मतदारसंघात सात हजार चौऱ्याहत्तर इलेक्शन ड्युटीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना देण्यात आले ई डी सी सर्टिफिकेट. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील एकोणचाळीस लाख सत्तर हजार मतदारांना गृहीत धरून Solapur जिल्ह्याला मिळाली नव्याण्णव लिटर बोटाला लावण्याची शाई. बायोमेडिकल वेस्टचे दर प्रचंड लावल्यामुळे Solapur महापालिकेवर शहरातील डॉक्टरांचा प्रचंड रोष. मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय. जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेऊन महापालिका आयुक्तांना याबाबत तातडीनं निर्णय घेण्याचे दिले आदेश. अक्कलकोटमध्ये आज स्वामी समर्थांची साजरी होत आहे एकशे सेहेचाळीसावी पुण्यतिथी. विविध कार्यक्रमांचं आयोजन, स्वामी भक्तांची मोठी गर्दी. Solapur विभागाकडे आहेत सहाशे पन्नास एस टी बसेस, यातील चारशे त्रेचाळीस लालपरींना आज आणि उद्या मिळाली निवडणूक ड्युटी. Solapur मतदारसंघासाठी दोनशे सत्तावीस तर माढा लोकसभा मतदारसंघासाठी एकशे एकोणऐंशी आणि धाराशिवसाठी भाड्यानं देण्यात आल्या सत्तेचाळीस एस टी बसेस. सोलापुरातील भोगाव कचरा डेपोला लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी आजवर एकशे सत्तर बंब पाण्याची फवारणी. कचरा ढिगाऱ्याखाली अजूनही धग कायम.
उद्या मतदान झाल्यानंतर ज्या ठिकाणी मतदान यंत्र ठेवली जाणार आहेत त्या स्ट्रॉंग रूमची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली पाहणी. स्ट्रॉंग रूमजवळ असेल अग्निशमन, सीसीटीव्ही यंत्रणा आणि चोवीस तास खडा पहारा. हडपसरमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर म्हणाले, निवडणुकीनंतर शरद पवार भाजपसोबत जाणार.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
पंतप्रधान नरेंद्र मोदी चौदा मे रोजी उत्तर प्रदेशातील वाराणसी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरणार. तत्पूर्वी तेरा मे रोजी करणार रोड शो. Maharashtra तील अकरा मतदारसंघात उद्या मतदान होत आहे. पंतप्रधान पुन्हा Maharashtra दौऱ्यावर. शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे आणि खासदार सुजय विखे यांच्या प्रचारासाठी उद्या दुपारी एक वाजता मोदींची नगरमध्ये होणार सभा. मतदारांना आपले मतदान केंद्र सापडत नसल्यास मतदान चिठ्ठ्यांवर आलेल्या क्यू आर कोडवर सापडणार मतदान केंद्र. जुळे सोलापुरातील सुमित मोरे या तरुणाचा कोल्हापुरातील पंचगंगा नदीत पोहताना झाला मृत्यू. शरद पवार यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे आजचे सर्व कार्यक्रम करण्यात आले रद्द.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
झारखंडमधील मंत्री आलमगीर यांच्या स्वीय सहाय्यकाच्या घरी नोटाच नोटा. निवडणुकीच्या धामधुमीत ईडीची मोठी छापेमारी. टी ट्वेंटी विश्वचषकादरम्यान दहशतवादी हल्ला करण्याची धमकी. वेस्ट इंडिजला पाकिस्तानमधून फोन आल्याची माहिती. अयोध्येतील राम मंदिर झालं, आता कैलासासाठी मोदींना मतदान करा. गुवाहाटीतील कामाख्या मंदिराच्या पुजाऱ्यांचं वक्तव्य. साहेब, आता आम्ही खिंड लढवतो, तुम्ही फक्त तब्येत जपा, विषय तुमच्या पायावर आणून ठेवतो. बजरंग सोनवणे यांची भाविक पोस्ट. आज मुंबई इंडियन्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात रंगणार सामना. मुंबई पराभवाचा वचपा काढणार.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.